नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
डॉक्टर दगडू माने यांचं कार्य कौतुकास्पद, बीडीओ घोलप यांची माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शिरोळ पंचायत समितीकडून डॉक्टर माने यांचा सत्कार. शिरोळ येथील फुले शाहू आंबेडकर विचार मंचाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार व अभिनेते डॉक्टर दगडू माने यांना राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शिरोळ तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी घोलप यांनी राज्य शासनानं सन्मान केल्यानं डॉक्टर दगडू माने यांच्या सांस्कृतिक लोकप्रबोधन चळवळीबरोबरच पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रातील आजवर केलेल्या प्रामाणिक कामाचं चीज झालं असून त्यांच्या कार्यकौतुकास्पद आहे. समाजभूषण डॉक्टर दगडू माने म्हणाले, शिरोळ पंचायत समितीमार्फत आम्ही कलाकार मंडळींनी यापूर्वी चित्ररथ व पथनाट्याच्या माध्यमातून रंजनातून प्रबोधनाची चळवळ राबवलेली होती. सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच पत्रकार व सामाजिक कार्यकर्ता म्हणून सामाजिक चळवळीच्या योगदानाची दखल राज्य शासनाने घेतली, त्यामुळे जनतेसह प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही आनंद झाल्याचं दिसून येतं. शासकीय अधिकारी, पत्रकार व जनता यांच्यातील समन्वय साधून शिरोळ तालुक्याचा विकास व्हावा, शिरोळ पंचायत समितीनं गतिमान प्रशासन करून जनतेच्या कामाला न्याय देण्याची घेतलेली भूमिका प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमास तालुका पंचायत अधिकारी रवी कांबळे, बाळासाहेब कदम यांच्यासह कार्यालयीन विभागीय अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय नारायण घोलप साहेब आणि आपल्या सर्वच पंचायत समितीमधील कर्मचारी बंधू भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये पंचायत समितीच्या प्रशासनानं माझा सत्कार केला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा राज्य शासनाचा पुरस्कार मला मिळाला आणि पुरस्कार मिळाल्यानंतर माझ्याबरोबर, माझ्या कुटुंबियाबरोबर, गावाबरोबर सुद्धा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सुद्धा आनंद झाला. कारण महसूल भवनात महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी सुद्धा माझा सत्कार केला आणि आज पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने हा सत्कार संपन्न होतोय. मला आनंद वाटतो की शिरोळ तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं लोक चळवळ करीत असताना, लोकप्रबोधन चळवळ राबवित असताना माझे काही कलाकार बांधव माझ्यासोबत त्यावेळा काम करत होते. त्यातून पथनाट्यातून प्रबोधन करायचं, रंजनातून प्रबोधन करायचं, त्यामध्ये मग व्यसनमुक्ती असेल, राष्ट्रीय एकात्मता असेल, प्रौढ साक्षरता असेल, त्याचबरोबर साक्षरोत्तर अभियान, असे वेगवेगळे आम्ही कार्यक्रम राबवत होतो. हा कलाकार म्हणून एक एक भाग होता. तर दुसऱ्या बाजूला आमच्या लेखणीच्या माध्यमातून मी पत्रकार म्हणून इथं येणारा प्रशासनाचा अधिकारी मी पत्रकार जरी असतो तर पहिला माणूस आहे, इथं अधिकारी जरी असला तर पहिला तो माणूस आहे, पोलीस जरी असला अधिकारी तो पहिला माणूस आहे. माणूस माणसासाठी काहीतरी करतो ही मानवतेची भावना घेणाऱ्या अनेक अधिकाऱ्यांचे चेहरे पाहिले. या चेहऱ्यामध्ये आदरणीय नारायण घोलप साहेबांचा सुद्धा चेहरा मला आवडला. मी अभिमानानं सांगतो की प्रशासनात काम करताना चांगुलपणा कसा जपावा, एखाद्या माणसाचं काम वेळेत कसं पूर्ण करावं. एखादा मी काम सांगितलं, आम्हाला पत्रकारांनी एक फोन जरी केला तर त्याचा प्रत्युत्तर लगेच साहेब म्हणतात की त्याचा फॉलोअप घेतलाय, अमुक अमुक त्याचं उत्तर आम्हाला मिळतं. हे प्रशासनामधलं गतिमान काम करण्याचं काम सुद्धा पंचायत समितीच्या माध्यमातून करतं. त्याचं कारण अधिकारी जरी करत असले तर तुम्ही कर्मचारी सुद्धा त्यांना ताकद बळ दिलं असतं, ही जाणीव मला आहे. या पुढच्या काळात सुद्धा एक पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता आणि लोक कलावंत म्हणून निश्चितपणाने आपल्या सेवेसाठी मी सदैव आपला तत्पर आहे. या पुढच्या काळात तुम्ही सुद्धा प्रशासन, जनता आणि पत्रकार बांधव एक चांगल्या प्रकारची सांगड घालून आपण विकास कामाला तालुक्याच्या गती देऊया एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.